आवरे उरण येथील शालेय स्वच्छता सेवा व डोळे तपासणी कार्यक्रम संपन्न. आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी आवरे शाळेत विद्यार्थ्यांचे डोळे तपासणी शिबिर राबविण्यात आले. त्याचबरोबर स्वच्छता ही सेवा या माध्यमातून M U P L कंपनीतर्फे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच कंपनीतर्फे शाळेत झाडू, डस्टबिनचे साहित्य वाटप केले. बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच बस स्टँडची स्वच्छता करण्यात आली व शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ व कापडी पिशव्या वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी एम यू पी एलचे मॅनेजर श्री मंगेश जाधव, श्री गायकवाड साहेब, दीपेश ठाकूर, विद्युत म्हात्रे, मेघराज गजानन म्हात्रे, गणेश ठाकूर, यल्लासिंग मुबारक शेख, अध्यक्ष शंकर पाटील, सदस्य Subhash Gawande, D A Gawande sir, Swati Gawande, Apeksha Gawande, Alka Gawande, Rajshri Patil, मुख्याध्यापक बबन पाटील, निर्भय म्हात्रे, वैष्णवी पाटील, गणेश प्रसाद गावंडे, न्यूत आहेर, सीमा कोल्हे, पूजा चव्हाण मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रम आनंदात पार पाडला.